आमच्या दादाच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
बस,
कारण लय ना लय मेहनत करतो, सकाळची 1:30 वाजता उठतो.
सकाळी आणि दुपार असते रे ती. अरे तुम्ही सगळे येता, टेन्शन काय घेता रे तुम्ही लोक? लय टेन्शन घेता ते लोक. यांना वाटतं ब्लॉग मध्ये नाही घेत. एक, दोन, तीन, हे चार, बस सगळ्यांना ब्लॉग मध्ये घेतलेला आपण. कसं वाटतं तुम्हाला ब्लॉग मध्ये येऊन? तुम्ही बघता का रे ब्लॉग? तुम्हाला यायचं असतं तर. नील्या भाय आपला उ, उ. नील्या.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
खरं ब्लॉग चालू केलं नाही बघ कसे भटकतात बघ. हे बघा.
लाडू.
हे बघा. अरे हो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हाय गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तुमचं स्वागत आहे Kartik Bhoir या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आपण लय लेट उठून रेडी झालेलो 4 वाजता, कारण आपण उठलेलोच झोपलेलोच 5 वाजता सकाळी, म्हणून मी लय लेट उठलो आणि आत्ता उठलो जस्ट. आता खाऊन पिऊन जस्ट बाहेर आलो. आणि आपला जय बिचारा उदास आत्मा असाच पडलेला असतो. आपल्याला सुट्टी आज, पण आपल्या गल्लीमध्ये आज सगळे चंगू पंगू टंगू पंगू दिसत आहेत.
उद्या पतंग उडवायचे ना?
हा, उद्या कामाला जायचं बाई मला.
उद्या कामाला जायचंय.
बाई इथे सगळे चंगू पंगू, मी एकटाच मोठा आहे, बाकीचे कुठे आहेत काय माहित. सुशांत दादा आहे का?
आलंच नाही.
बघू सुशांत भाई आहे का आपला. तर झालेलं आता माझे व्हिडिओ पण राहिले त्यार एडिट करायचे. रात्री जाम वाट लागलेली बाई, काय पण बोल. 5 वाजता घरी आहे ना बाई, सोपी गोष्ट. सुशांत घरीच्या घरी कोणतरी आलंय बाई, मग आपण कल्टी गल्लीमध्येच जाऊ आणि फोन करू इथे तिथे, बघू कोण कुठं कोण कुठे नाही. सध्या तर आपल्या गल्लीमध्ये चिल्लर पार्टी आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघा. जर ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता कंटिन्यू राहा. काय रे हटू पक्षी, कंटिन्यू राहा आणि बघा आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मजाच येईल आज सगळ्यांना सुट्टी. काय काय
आमच्या दादाच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
बस,
कारण लय ना लय मेहनत करतो, सकाळची 1:30 वाजता उठतो.
सकाळी आणि दुपार असते रे ती. काय उबड तुला? काय काय बोल, तो बोलतो, तू बोलतोच काय नुसता?
मध्ये बोललेला बघा, दादाला खोटा बोलतोय.
अरे तुम्ही सगळे येता, टेन्शन काय घेता रे तुम्ही लोक? लय टेन्शन घेता ते लोक. यांना वाटतं ब्लॉग मध्ये नाही घेत. एक, दोन, तीन, हे चार, बस सगळ्यांना ब्लॉग मध्ये घेतलेला आपण. कसं वाटतं तुम्हाला ब्लॉग मध्ये येऊन? तुम्ही बघता का रे ब्लॉग? तुम्हाला यायचं असतं तर.
ठीक आहे, तर कंटिन्यू आणि बघा आता ब्लॉग आपला झालेला आहे सुरू.
हे कोणता व्लॉग चाललाय?
काय बोलतो बाबा, सुरू. आईस आता आपण आलो रित्याच्या घरी, कारण आपण फोन केला तर ही लोक इथं बसलेली सगळीजण आपल्या ग्रुपमधलीच, म्हणजे गल्लीतली एक निल्याला लात मारू शकते. निल्या तेरे को अरे धुमके तू इथं, ए भाई तू कुठं आला यांच्यात? निल्या भाई आपला उ, उ. निल्या
Once more, once more.
आपला उ, उ.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
निल्या भाई आपला नीला भाई, नीला भाई क्या बोलता है? हाँ आईफोन वाला कैसा लग रहा है आज? सोनू कैसे इधर? हाँ ये कैसे इधर?
सुट्टी घेतली बाबा, आज सुट्टी घेतली मी.
भाई चौघ ठीक आहे, तू कुठं आला?
रूम कहते.
रूम भाई यो कधीच आमच्यात नसतो, पण ठीक आहे आता आलाय. आपण पण आलो इथं आता उठून. जस्ट कोण आलं आपल्या इथं? केविन वरांदे, बरोबर आहे ना?
नहीं, वरचंद.
वरचे अंकित गुप्ता सँडविच
केविन वर, केविनच्या वरचढ.
आपले इथं आलेत खूप टायमानंतर भाई. हे येत तर नाहीत, मोठी माणसं आहेत भाई, दाढीवाली, दोघे दाढी आहेत.
आता कार्तिक चहाला घेऊन जाईल. आता चिकने.
मी एकदम प्लेन
BTS BTS.
नाही भाई, आपण क्लीन शेव ठेवतो कधी पण. ही मोठी माणसं, ही लोक दाढी ठेवली तर ठीक आहे, आपण कुठं आहे? केविन भाई एकदम फेमस आहे कॉलेजमध्ये. काय साठी अंकित, किसले फेमस आहे भाई?
ये ऐसा मत बोलो रे.
देख
मैं बोला ही नहीं भाई.
इंस्टा पे नाम खराब करोगे.
मैं मस्ती करे.
मैं मुश्किल से एक तो मैं चाहा कि मेरा इमेज क्लियर हो, वो हो नहीं रहा है.
भाई, काट देना.
नाही नाही नाही, कट कट, ते पोर्शन कट केलाय मी एक पोर्शन, जाऊ दे आता काय.
कट कट.
केविन बोलला कट कर, कट केलं.
आपण बोलू नाही शकत, आज सेन्सर्ड आहे तो.
हा आले डोक्याला लागेल असं हृदयाला.
तू एक काम कर, ये कर उधर ना एक इमोजी डाल दे. Boom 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 boom.
देख रहा है कैसा सीखेगा केविन.
तो नाम खराब करके रखना लोग ने, क्या करेंगे अभी.
अच्छा कब था लौड़े, घर वाले ने भी खराब ही रखा था.
बघितलं भाई, हर एका शब्दांतर एक शिवी अंकितच्या तोंडात निघते.
जेलस है जेलस.
टॅलेंट लागतं त्या शिवीसाठी पण एक, की कशी शिवी काढणार. काय बोलतो की
पण आज मकर संक्रांति है ना?
कल है.
हाँ कल है पे भोसड़े के आज वो डालते नहीं क्या वो है, हाँ पोंगल है तो हैप्पी पोंगल, जय पोंगल, जय पोंगल.
आज आहे तो आज पोंगल है फिर. पोंगल है. जय पोंगल.
क्या बोलो भाई, अपना जय श्री राम 22
ओ जय श्री राम.
नहीं, कल कल लोरी बनाए ना हमने उधर
22.
लोरी, हाँ ये लोरी क्या किधर गया था मनाने के लिए भाई?
यूनिवर्सिटी में.
ओहो बडे आदमी. आम्ही तर कधी डीमार्टच्या पुढे नाही गेलो. हे युनिव्हर्सिटी.
क्या झूठ बोलता है रे तू? बेलापुर जाता है ना 6 घंटे के लिए, वो डीमार्ट के आगे ही है.
ओ शेट, तर बोलून घेऊ, लोक आलेत तेव्हा. गाईज आता आपण आपल्या कॉलेजच्या मित्रांसोबत जरासा बाहेर चाललेलो आहे. या अंकितला काहीतरी काम आहे पण आम्ही तर असे दोघं जण सैनिक म्हणून चाललो. बघू आता काय खाल्ला तर खाऊ, काहीतरी खायला.
चाललोय खायला काहीतरी.
एकाला लुटलं आम्ही फोनवर, तारीखला आमच्या मित्राला मस्त त्याला डब्बे उतरले, त्याकडे पैसे घेतले. वरच्यानंतर कॉल केला यांनी आणि त्याकडे 100 रुपये घेतले पाहिजे.
100 रुपये 100.
चला तर जाऊ आणि बघू काय खाऊ आपण. पहिला अंकितचं काम करू आणि मग तिथनं जाऊ काहीतरी थोडंसं खायला. काहीच आता आपण पाणीपुरी खायला आलो. बाय केविनला दिली ना, आम्ही दोघं खाते बघा, आमच्या दोघांकडेच प्लेट आहे. याला बाई शेवपुरी पाहिजे. मग आता आपण पाणीपुरी खाऊ, टेस्ट करू बाई इकडे चांगले टेस्टी पाणीपुरी. केविननी पकडले, अंकितला दाखवून दाखवू.
जा तू खा ले, अभी मैं निकालता है.
एकदम भारी.
गाईज, शेवपुरी घेतल्या, चटणी चांगली आहे चटणी. शेवपुरी एवढी खास नाही, पाणीपुरी भारी होते. काय बोलता? ते रोज पता नाही का?
ना रोज काय.
गाईज, आता आपण जेठ गल्लीमध्ये आलो आणि आपला टेका टेकावला तर सुशांत भाई पण आला, पण कामावर जायला चाललाय भाई, त्याची नाईट चालू झाली. कसं वाटतं नाईटला तुला?
डेंजर वाटतं, झोप नाही होत पूर्ण माझी. डोळ्याखाली लय काय होतं माझ्या.
नाईटला लागतं वाट, पण काय टेन्शन नाही. आता आपण आलोय आणि सुशांत जाणारच आहे.
मी आधीच काय एवढा
चला आता बघू आपल्या ब्लॉग मध्ये.
अजून डोळ्याखाली काय.
हे बघा, हे ब्लॉग साठी बघ कसे उभे राहते दोघं. अरे सकाळी पण होतं ना तुम्ही दोघं.
ए दोन शब्द, दोन शब्द.
दादा.
बस बस बस, मन भरला.
सुशांत दादा, कार्तिक दादा,
बस झाला भाई, बस झाला.
अरे यार रडव.
मला लय दादाचे नाव पाठवतो.
यो
मोनीश दादा,
बारके पोरं देवाघरचे फुलं असतात.
खरं ब्लॉग चालू केलं नाही बघ कसे भटकतात बघ.
हे बघा लाडू.
हे बघा, हे बघा. अरे हो,
सुयोग माने.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
एवढा प्रचार तर कोण करत पण नाही.
पुढचं बोलायचं राहिलं, पुढचं बोलायचं राहिलं.
खरं भाई, खरं सांगते, बारकी पोरं खतरनाक असतात. आता चालू केला ना लगेच येतोय बघा.
रितेश दादा.
यो खतरनाक दादा, याला ओळखला असेल.
माँ माँ मुझे कोई दिखाई नहीं दे.
जाजू कुछ नाही ठिकाण जरा मा. आईस आता आपण कॅब सोबत आलतो काहीतरी खायलाच. मग आपण त्यांनी घेतलं राईस, आपण घेतलं लॉलीपॉप. मग खाऊ आणि मग जाऊ गल्लीतच. काय बाई बोर झालतं म्हणून ह्यो पण आलता. बोला पेमेंट झालं तर काहीतरी खायला पाहिजेच. मग लॉलीपॉप घेतलं आपण, यांनी घेतलंय. आपण आलो गुलाब सनला, इथंच आपण खातो जास्ती करून. काय बोलताय, जिंदगी त्याची लय सॉर्टेड म्हणजे एकदम. म्हणून बोलतो आयटम पटू नका, <laughs> आयटम पटू नका भाई, सिंगल मस्त राहायचा भाई. आता खाऊ पिऊ आणि जाऊ आपण. काय बोलताय? काय बोलू गाईज, आता आपण आलेले गल्लीमध्ये आणि गल्ली आपली एकदम भरलेली आहे बघा. किती जण आहेत? कोणच नाही, फक्त रित्या आणि मीच आहे. ए अर्णव रायडर ही ही ही. तर आता आपण आलो जस्ट खाऊन बाहेरून आणि आता बसलोय भाई. काय करणार, जिंदगी आता बोर झाले. संडे सुट्टीचे दिवस एकदम खराब जातात, एकदम बोर. आता ते बोर दिवस असेच राहणार. आणि ह्यो नंगडा काय दिवस आले बघा, एवढे घाण दिवस भाई, कोणची येऊ नका. दुसऱ्याची सायकल घेऊन बारके पोराची चालवते, असे दिवस तर कधीच येऊ नका. आणि त्याला या बारक्या पोराने त्याचा मोबाईल दिलाय. काय तुला कसं वाटतं मोबाईल त्याला कशाला दिलं? तुझी सायकल का दिलीस?
ते म्हणला मारतो बाबा.
म्हटला म्हटला तो म्हटला कशाला म्हणला. यो पण करण पण आत्ता आलाय भाई. रित्या तर तुम्हाला इथंच दिसलं, पडलेलं दिसतं भाई. यो करण, रित्या, मी भाई जिंदगी फुल बोरशी झालेली आहे. पण आम्हाला बोरिंग वाटत नाही भाई. आता उद्यापासून तसंच परत उठा, कामाला जा, या करा, त्या करा, त्या करा, हे करा. काय बोलतो रित्या? लय काम असतं, लय काम असतं भाई. जिंदगी अशी पाहिजे बघा, चेल नुसता मोबाईल.
तर आपल्याला काय, अतुल बी येणार नव्हता, येणार होता आज, तो पण आला नाही.
हॅलो. हॅलो, मेसेज कशाला टाक?
गाईज, आज आपला दिवस खरंच बोरिंग झालेला आहे, कारण आज आपण लेट उठलेलो. पण काय करणार, लेट उठायचं आपल्याकडे कारण आहे ना. आपण लेट झोपलेलो म्हणून लेट उठलो. हे बघ, आमची मनी माव घराच्या इथं बसलाय आणि आपले इकडचे सगळे घरी गेलते, आपापल्या घरी झोपलेले. म्हणून मी पण बाय आज जास्ती काय ब्लॉग काढूच शकलो नाही. जेवढं पण काढलं ते आपल्या मित्राला त्यांच्यासोबत आपला टाइम गेला, बाहेर गेलतो म्हणून. आणि आता पण सगळेजण घरी गेले भाई, सगळी शांत गल्ली. मग आज आपला ब्लॉग बोरिंग झाला, पण काही ठीक आहे ना, एक दिवस चालतं. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एंड करतो आणि आजसाठी एवढंच तर.